दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यातील मोहाडी या ठिकाणी प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत माननीय नामदार गिरीशजी महाजन यांच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष योगेश तिडके यांच्या प्रयत्नानं विविध विकास कामांचं आज उद्घाटन करण्यात आलं. दुर्गानगर येथील दुर्गामाता मंदिर या ठिकाणी सभामंडप बांधणे आणि देशमुख गल्ली येथील रस्ता सिमेंट कॉन्क्रिटीकरण करणे अशा विविध विकास कामांचं उद्घाटन मोहाडी या ठिकाणी आज करण्यात आलं.
मोहाडी गावामध्ये अनेक विकासाची कामं यापूर्वी झाली आणि पुढे होत राहतील. विकास कामं हे होत राहतात आणि विकास कामं हे मारुतीच्या शेपटासारखे असतात. एक काम झालं का दुसरं काम परत निघतच असतं. परंतु आमचे युवा नेते, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष योगेश तिडके यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने गिरीश भाऊ यांच्या विशेष प्रयत्नातून असेल, आमचे तालुका अध्यक्ष शांभू असतील, त्याचप्रमाणे सर्व उपस्थित सन्मान्य आणि आपले गावचे नेतृत्व ज्याला म्हणता येईल, अनेक वर्षापासून त्या ठिकाणी कारखान्याचं असेल, गावाचं असेल, वाघाड प्रकल्पाचं जे करतायत शहाजी सोमवंशी असतील, लक्ष्मणराव देशमुख असतील. मला विशेष आनंद यासाठीच आहे, मला योगेश तिडके यांचा फोन आला तर आपल्याला मोहाडीमध्ये विकास कामांचे उद्घाटन त्या ठिकाणी करायचे.
यावेळी वाघाड पाणी वापर महासंघाचे संचालक शहाजीदादा सोमवंशी, भाजप तालुका अध्यक्ष शामभाऊ मुरकुटे, ज्येष्ठ नेते बापूसाहेब पाटील, लक्ष्मणराव देशमुख, किरण नाईक, निलेश खोडे, अनिल गाडे, अमोल खोडे, दिगंबर ढाकणे, संजय गोवर्धने, अनिल गोवर्धने, किरण नाईक, प्रमोद माळी, प्रकाश मौले, ज्ञानेश्वर डवणे आदी मान्यवरांसह ग्रामस्थ उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.